नमस्कार, राम राम, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो मी आता चाललोय बाहेर. तर नेहमीप्रमाणे जाता जाता तुम्हाला काय दाखवण्यासारखं असलं तर नक्की दाखवीन. हं? बघा पूर्ण व्हिडिओ बघा काय होतंय व्हिडिओमध्ये. हा चला. तर घरातनं बाहेर आलो आणि हे बघा पहिला चौक लागला आपला. या बघा नेहमीप्रमाणे प्रत्येक म्हणजे गावातल्या ब्लॉकमध्ये गुरं दिसते ती कशी काय किती शिस्त आहे त्यांना बघा. एकाच्या मागे एक म्हणजे लाईनीन जाते ती. माणसं तरी ऐकतात की एवढी. तर गाडाव पण आहे त्याच्यात एक. हे माणसं ह्याचं काय म्हणणं आहे? ए काय म्हणणं आहे तुझं बा? बोल बोल. हां तोंड दाखव की, तोंड दाखव की. <laughs> आमचा मित्र आहे बरं काय, काहीतरी म्हणत होता. त्याला म्हणलं बोल की तुला बोलायचं तर, गेलं पळून. आजच असता हो, दुसऱ्याला शिकवाय जमतं, स्वतः करायचं जमत नाही माणसाला. असू द्या, प्रत्येकाची इकडे इकडे मतं असतात. मित्रच आहे आपला, जाऊ द्या. या बघा कशी गेली गेली का नाही रस्ता क्रॉस करून एका मा ह्यांचं काय चाललंय रे लका? ही काय एक इकडं बसलाय दडून, तिथून तिकडं. ह्यांचा काहीतरी प्लॅन चाललाय बरं का. काय प्लॅन ह्यांचं पण आलाय बरं का माझ्या डोक्यात प्लॅन. थांबा तुम्हाला सांगतो ह्यांचा प्लॅन काय आहे. चला या बघा, या दोन मांजरावर टापले ती कशी काय फिल्डिंग लावली होती. आलंय खतरनाक आहेत माणसं. माणसं नाही, माणसापेक्षा कुत्री. ए बाबांनो नीट जावा बरं का इकडं तिकडं. तुम तुमच्यासाठी फिल्डिंग लावली आहे. हां ह्याला काय झालंय? ए काय रे झोपलाय? ए अरे का झोपलाय तर? रात्री काय दाऱ्यावर गेलता काय? हा उठ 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 जा, वाईस फिरून फिरून यायचा. याला का निवांत बसलाय का? तब्येत बरी आहे ना? ए यार तब्येत ब का राग आला काय? हम्म. कितवीला आहे तू? शाळेत जातो का? कितवीला आहे? किती? ए तू सांग.
अंगणवाडीत.
काय?
अंगणवाडीत.
कशात?
अंगणवाडीत.
अंगणवाडी ही कुठं असते?
घरासमोर.
आ घरात?
घरापुढं. नाही, घरापाशी.
मग घरापाशी कुठल्या? अंगणवाडी ना अंगणवाडी असते काय? पप्पाचं नाव काय तुझ्या? पप्पाचं नाव काय?
साजन.
हा
साजन.
साज. अयो नाव नाक मारते पप्पाला. बर थांबा, तुला तुझ्या पप्पाचं नाव सांगतो आणि तुला मारायला लावतो. ए तुझं नाव काय? आ
पमित.
काय
पमित.
नाव सांगायला लागला, रडायला लागला?
नाही.
तुझं नाव काय म्हणली?
हा आस्था.
तुझं नाव काय? काय
आस्था.
तिचं नाव आस्था आहे. <laughs> तुम्हाला ऐकू आलं? <laughs> कशी काय होती पोरगी, कशी काय बोलत होती? वळखा बरं, वळखा बरं, कुठं आलोय आपण? आपण म्हणजे मी मी आलोय. अहो तुम्ही वळखलंच असेल, आणि जरी वळखलं नसेल तर मी तुम्हाला सांगतो, हे आहे बारामतीतलं एक ठिकाण. कस काय? अहो ई गार्डन बघितलं ना लय भारी वाटतं, अगदी मन प्रसन्न होतं. हे बघा मूर्ती, कसं मूर्ती बघितल्यावर कसं काय मन शांत होतं का नाही? अहो लय माणसं येतात इकडे फिरायला, सकाळची, दुपारची, संध्याकाळची, जेव्हा वाटेल तेव्हा येते ती. तुम्ही पण येऊ शकता बरं का, कधी वाटेल तेव्हा. हे बघा कॅनेल, कॅनेलच्या शेजारी हो का फुलांची झाडं लावली ती, ही बसाई हो का कट्ट केले तर कसं काय भारी ना? नाही बघा फोटोशूटला माणसं येते ती. हे बघा ती काय वेडिंग का काय म्हणतात ती, तेव्हा आता अय हात करा <laughs> फोटोशूटला आलं. हे बघा हे काय, नमस्कार. नाही नाही नाही, ही मूर्ती आहे वर. मला वाटलं माणूसच आहे राव. हेच काय हात वर केलाय, हँडसअप केलाय काय तुला? ह्याचं काय? उयू ए इकडे इकडं मला काय हे काय? अरे ह्याला तीन हात आहेत आणि एकच पाय आहे. अयो नाही लागा, ही व्यायाम करतोय, सूर्य नमस्कार आहे वाटतं ही. <laughs> तरी म्हणलंय हे काय गिरणात गावलाय काय का हे असं काय आहे? मग तीन पायाचा माणूस आपला तीन हाताचा, पण ती सूर्य नमस्कार करत होता. हे का बघा, हे बघा तुम्हाला जर जमत नसलं ना, तुम्हाला माहीत नसलं सूर्य नमस्कार कसं करायचं, हे बघा ह्या मूर्त्या बघायच्या. का झोपलाय? अय झोपलाय का पडलाय? सूर्यनमस्कारच आहे बहुतेक. तुम्ही ह्या मूर्त्या बघायच्या आणि सूर्यनमस्कार करायचं. कशा स्टेप आहे त्या, पहिली स्टेप काय, दुसरी स्टेप काय, म्हणजे माणूस किती अडाणी असून ह्या इथं यायचं आणि सगळं शिकून जायचं. ह्या माणसं फिराय बिराय आले ती नाही का, दुपारची सुद्धा फिराय येते देव. म्हणजे असं करामलं नाही का नाही निघायचं गार्डनला कुठं. आणि ही एक असलं एक नाही गार्डन, लय गार्डन आहेत. हे बघा सगळ्यांचा व्यायाम प्रकार कसा काय चाललाय बघा. कोणी हात वर केलाय, कोणी अंगठं धरल्यात, तर कोणी हात जोडल्यात. ये सूर्यनमस्कार काय सूर्यनमस्काराचा प्रकार आहे ह्यो. हे बघा ब्रिज ब्रिज दिसला का ब्रिज? गाड्या बिड्या जातात त्याच्यात. त्याच्या शेजारीच एक मंदिर आहे, भारी मंदिर आहे.
हे बघा आजोबा पण बसलेत, लोक येतात बसाय.
हे बघा ते बाबा बसले तर.
हे बघा पहिल्यापासून दाखवू का वरनं. हे बघा कसं केलंय, भारी ना? ए, विषय आहे का? दगडी बांधकाम लयच भारी दिसतंय अहो, खरंच लय भारी दिसतंय. हे बघा हे बाग बगीचा,
बरं चला, आता गार्डन बिर्डन दाखवून झालं तुम्हाला, सूर्यनमस्कार घालून झाला. आता आपण चाललोय मॉलकडं. मॉलला आता पावसाचं वातावरण झालंय बरं का, आता गाडीत असल्यामुळं पाऊस लागणार नाही म्हणून म्हणलं चला मॉलकडं. पण अजून सध्या तर काय आलं नाही, पण येईलच. हे बघा, तुम्हाला सांगितलं होतं का नाही, अहो आम्ही पुढे येताना लगेच पाऊस रापा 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 आला, सगळं पाणी पाणी करून गेला. हे बघा, ही आता आम्ही आलोय मॉलकडं. हे बघा, सगळं ब्रँड आहे तिथं, तुम्हाला काय पाहिजे ना ते सगळं इथं भेटतं. हे काय पॅन्टलून्स, हे बघा किगा आईस्क्रीम आहे ती. हे बघा काय समोर चिंतामणी, ही कॉफी शॉप आहे बरं का. हे मस्त हॉट कॉफी कोल्ड कॉफी सगळं भेटतं. आता चला आतमध्ये जाऊ. हे बघा, हे आतमधनं मॉल असं आहे बरं का. हे बारक्या पोरांसाठी हे बघा खेळणं बिळणं, ते नाही काय जम्पिंग जपांग, हा गेम बीम आहे त्या. ओ काका मला पुढे जाऊ दे की राव, काय कॅमेरा इकडे तिकडे करावा लागतोय. ही बघा कपड्याची दुकान आहे ती, कपडे घेऊ शकता तुम्ही. हे काय, हे पण कपड्याचं दुकान आहे. हे बारक्या पोरांचं कपड्याचं दुकान आहे. ही मोठ्या माणसाच्या घड्याळाचं दुकान आहे, म्हणजे मोठ्या माणसाचं सगळ्या माणसांचंच आहे. हे बघा, हे बघा आतनं मला असं आहे, भारी स्वच्छ विच्छ आहे. ही काय रिलायन्स, हां ही रिलायन्स बाजार आहे. तिथं पण सगळं काय काय पाहिजे ते भेटतं तुम्हाला, तुम्ही जाऊ शकता. हे आतनं हे बघा असं आहे. चला इकडं दाखवतो. हे रिलायन्स मॉल, ठीक आहे. हे हां, हे परफ्यूम भेटतात तुम्हाला, कुठला पाहिजे ते परफ्यूम भेटतो. मी पण इथनंच घेतो बरं का, <laughs> तुम्हाला घ्यायचं असलं तर घ्या. बरं जाऊ द्या, आता एवढं दाखवतो आणि हे ब्लॉग इथंच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.